आपण पाहत आहात SUPREME MARATHI NEWS NETWORK, एक पाऊल प्रगतीच्या दिशेने.
प्रीपेड मीटरच्या विरोधात इंदुरा नागपूर येथे संयुक्त रिपब्लिकन आघाडीच्या वतीने प्रस्थापित सरकारच्या विरोधात धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनात समस्त रिपब्लिकन चळवळीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य वीज वितरण company M S E D C L राज्यभरात ग्राहकांच्या वापरावर नियंत्रण ठेवण्यासाठी तसेच वीज गळती रोखण्यासाठी राज्यभर वीज मीटर बसविण्याची तयारी सुरू केली आहे. महाराष्ट्र राज्य वीज वितरण company M S E D C L राज्यभरात ग्राहकांच्या वापरावर नियंत्रण ठेवण्यासाठी तसेच वीज गळती रोखण्यासाठी राज्यभर वीज मीटर बसविण्याची तयारी सुरू केली आहे. केंद्र सरकारच्या ऊर्जा मंत्रालयाने नॅशनल स्मार्ट ग्रीड मिशन या योजनेच्या अंतर्गत संपूर्ण देशभर स्मार्ट मीटर्स अथवा प्रीपेड मीटर्स बसविण्याचा कार्यक्रम दि. सतरा ऑगस्ट दोन हजार एकवीसच्या अधिसूचनेनुसार जाहीर केला आहे. त्यामुळे ग्राहकांवर काय परिणाम होणार?
जो होईल तो पाहिला जाईल अशा हिशोबाने काम करा. हे कसे बंद नाही करत पाहू आपण उद्या. यानंतर हा फक्त शो आहे, पहिला शो आहे आमच्या आघाडीचा. हा पहिला शो पाहून घ्या. पोलिसांना विनंती आहे आणि या सरकारला चेतावणी आहे की आता जर तुम्ही आमच्याशी दोन दोन हात करायचं काम केलं की आता प्राणाची आहुती देण्यासाठी तयार राहू आणि रस्त्यावर येऊन आंदोलन करू. आमच्या महिला बिचारा पहा किती, आमच्या महिला पहा किती तत्पर. आणि परिस्थिती कशी आहे, पोट भरणं मुश्किल आहे, महंगाई इतकी आहे, का तर मीटरच्या मागे भरत असतील लोक, महंगाई तर कमी करतील नाही. आज साला कांदे काय भाव चालू आहे याच्यात त्याला विचार नाही. त्या फडणवीस साहेबाला आणि शिंदे साहेबाला हे बिलकुल नाही समजे की गरीब कसे जीवन जगत आहे. कांद्याचे भाव पहा आसमान छूत आहे, महंगाई आसमान छूत आहे. या मुद्द्याकडे या सरकारचं बिलकुल लक्ष नाही. आणि आणखी गरीबाच्या जेबातून पैसे कसे काढू, यांना कसे आपण ते प्रताडित करू, हेच त्याच्या योजना राहतात. म्हणून.
आपण पाहत आहात SUPREME MARATHI NEWS NETWORK, एक पाऊल प्रगतीच्या दिशेने.